अशा ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या नाशिक प्लस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आता स्टेशनला भेट दिली त्याच्यानंतर पुरवठा महापालिकेला मी आग्रह केला होता की तहसीलदारला जन्म प्रमाणपत्र देण्याचा अधिकार मिळाल्यानंतर त्या आधी मॅजिस्ट्रेट न्यायालय जायचं मोठ्या प्रमाणात फरक पडलाय आणि त्या आकडे माझ्याकडे होत्या कन्फर्म करायला आलो होतो महापालिका आयुक्तांनी हे मान्य केलं की दोन हजार तेवीस मध्ये जुलै होतो ऑगस्ट सप्टेंबर ऑक्टोबर तर दोन हजार तेवीस जुलै मध्ये मेजिस्ट्रेट कोर्टाने उशिरा जन्म प्रमाणपत्र देण्याचा आदेश एकोणऐंशी दिले ते तहसीलदारने जुलै दोन हजार चोवीस मध्ये एकशे एकोणीस ऑगस्ट मध्ये मॅजिस्ट्रेट एटी थ्री तहसीलदार फोर हंड्रेड नाईन्टी सप्टेंबर मध्ये मॅजिस्ट्रेट नाईन्टी फायव्ह तहसीलदार पाचशे तीन अशा प्रकाराने ऑक्टोबर नाईन्टी सिक्स सिक्स थर्टी फोर नोव्हेंबर चाळीस पाचशे नव्याण्णव डिसेंबर एकोणचाळीस याचा अर्थ असा झाला कि जे उशिरा जन्म प्रमाणपत्र दहा पट आधेप दिलेले आहेत त्या अगदीच अबनॉर्मल आहेत आणि त्याची चौकशी करायला हवी महापालिकेला वास्तविकरित्या महापालिकेने हे जिल्हाधिकाऱ्यांना कळवायला हवं हो होतं कि गेल्या तीन वर्षाचे आकडे दोन हजार बावीस एकवीस जातो त्याच्यापेक्षा आता आठ ते दहा टाइम आठ ते दहा हजार टक्के वाढ दिसत आहेत याचं कारण काय याच्यात हे सर्व या असतील सर, असं तुम्हाला वाटतंय का कारण याच्यात हिंदू कम्युनिटीचे पण दाखले आहे मुस्लिम कम्युनिटीचे पण आहेत आणि एकूणच जे अज्ञान लोक आहेत ज्यांना उशीर आहेत तर असं वाटतंय का तुम्हाला सर्व बांगलादेशीच असतील तुमच्याकडे हे हिंदू आहे मुस्लिम आहे हे आकडे आहे का तुमच्याकडे नाही आहे जे दुसरे पार्टी त्या पॉलिटिकल पार्टी वोट भाषा आकडे नव्याण्णव टक्के मुस्लिम नाव आहेत जन्म प्रमाणपत्र मध्ये नाईन्टी सेव्हन पर्सेंट पेक्षा की मालेगाव मुस्लिम होतो हिंदुस्थान त्यांनी पन्नास वर्ष दरम्यान घेतले हिंदू घेतले मुस्लिमनी पण घेतले तिथला पॉप्युलेशन मी फक्त मालेगाव नाही म्हणत अकोला होतो अमरावती असतो महाराष्ट्रात चौपन्न शहरात तिथलं जे पॉप्युलेशन आहे त्याच रिफ्लेक्शन नाही आहे आणि हे चाळीस वर्ष पन्नास वर्ष साठ वर्ष गेले होते आणि म्हणून चौकशी व्हायला सर टेरर फंडिंग आणि आता जे चालू आहे हे प्रकरण या संदर्भात आपण मागच्या वेळेस सांगितलं की अतिरिक्त डोळीतला एक मोर्च्या आणि मालेगावचं कुठं आहे एक नाव आपण स्पष्ट करणार आहोत आधीपर्यंत काही झालं मी परत एकदा सांगतो परवा ईडी या संबंधात ज्यात फंडिंग घोटाळा झाला होता त्या संदर्भात चार्जशीट दाखल केली त्यात त्यांनी म्हटलंय स्पष्टपणे एक ते नव्वद कोटी रुपये कॅश विड्रॉ करून अशा प्रकारचा कामात वापरण्यात आले एकंदर ते नव्वद कोटी रुपये सिराज मोहम्मद वितरित केले टोटल बावीस कोटीचा घोटाळा आहे आणि एक गेम प्लान आहे बिकॉज हे फक्त मालेगाव नाही झालेलं आहे मालेगाव याचा सेंटर आहे पण महाराष्ट्रात चौपन्न शहरात झाले अकोला अमरावतीमध्ये पण पाच पाच हजारात झाले या सगळ्यांची चौकशी तर आले मुख्यमंत्री